कायदेशीरपणे वसूल करतात. गारगाव पर्यंतचा टोल नाका माफ असताना सुद्धा गारगाव आणि पठार भागातल्या लोकांकडनं ते टोल नाका वसूल करतात. आज इथे एका मुलाचा ऍक्सिडेंट झाला तर त्याचा जाब विचारायला विचारले असताना त्यांना त्यांनी मला मारहाण केली. वंचितचा कार्यकर्ता कोण, वंचितची भांडगुळ कोण असं म्हणून जातीवाचक शिव्या दिल्या.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर बोटागावचे परिसरात मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी सकाळी ट्रक व दुचाकीच्या झालेल्या अपघातात बोटा गावांतर्गत असलेल्या केळीवाडी येथील शिवाजी रेवजी लामखडे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. बोटा परिसरात महामार्गाचे काम सुरू असल्याने एकेरी वाहतूक सुरू आहे. त्यामुळे वारंवार ट्रॅफिक जाम होत असते, तर अपघातही होत असून अनेक जण जखमी झालेले आहेत. त्यामुळे घटनास्थळी उपस्थित संतप्त नागरिक व टोल प्रशासनाचे कर्मचारी यांच्यात शाब्दिक चकमक होऊन त्याचे रूपांतर मारहाणीत झाले. यात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शिवाजी बनसी तळपे यांना मारहाण झाली असल्याचे त्यांनी सांगितले. संबंधितांवर तातडीने कारवाई करावी, अन्यथा त्यांच्याविरोधात आमरण उपोषण करणार असल्याचा इशाराही तळपे यांनी दिलाय.
नमस्कार, मी वंचित बहुजन आघाडी जिल्हा संघटक. आज सकाळी साडेनऊच्या दरम्यान बोटा येथे जम्मू काश्मीर हॉटेलच्या समोर एक अपघात झाला. त्या अपघाताची गावात मी दूध घालायला गेले असताना मला ते खबर लागली का बुवा जम्मू काश्मीर हॉटेलसमोर एका गा मोटरसायकलवाल्याला उडवले. त्या ठिकाणी आम्ही मी तिथं गेलो बघायला, तर तो व्यक्ती आमच्या केळवाडी येथीलच होता, म्हणजे बोटा गावातीलच व्यक्ती होता तो. आणि त्याची विचारपूस करण्यासाठी आम्ही तिथं गेलो असता ते त्या व्यक्तीला तिथून त्यांनी हलवलं होतं, ॲम्ब्युलन्सनं त्याला नेलं पुढं पुढील उपचारासाठी. तर तो मला वाटतं नंतर कळालं का तो त्या अपघातात मरण पावलेला आहे. आणि हे सगळं झालेलं असताना बोटा येथे ग्राम ग्रामपंचायतीनं का दोन चार दिवसापूर्वीच एन एच हायवेवाल्या साठवाल्यांना एक निवेदन दिलं होतं की बुवा सणसुदीचा टाईम आहे आणि हे जे रस्त्याला रहदारी वाढलेली असल्यामुळं दोन्ही रस्ते चालू करण्यात यावे. आणि ह्याचीच विचारपूस करण्यासाठी तिथं तिथं काही नागरिक पहिले जमलेले होते. तर त्यातले आमचे बोटागावचे उपसरपंच असतील संतोष शेळके, बाळू कुराडे आणि म्हणलं तर बाळू मुसळे, ही जी लोकं होती तिथं त्यांच्या तिथं हे एन एच हायवेवाली ही गाडी आली आणि त्यांनी थोडी दमदाटी केल्यामुळं मी त्यांना माझं वंचित बहुजन आघाडीचं जिल्हा संघटक पदावर कार्यरत असलेल्याचं मी हे ओळखपत्र दाखवलं.
आणि त्यांना विनंती करत होतो का बाबा तो रस्ता चालू करा आणि एक सुरळीत वाहतूक चालू द्या. इथं प- गेल्या आठ दिवसात तुम्हाला सांगतो जवळजवळ दहा ते पंधरा लोक अपघाती मरण पावलेले आहेत. म्हणजे हा रस्ता नसून एक मृत्यूचा सापळा झालेला आहे. आणि हे जी आम्ही वाच्यता करत असताना तेथील ते जे एन एच हायवेचे जे चाळकवाडी येथील जे स्थानिक नागरिक आहेत काही ते टोल नाक्यावर कामाला असलेली, त्यांनी आरेरावीची भाषा केली व माझं आयडेंटिटी कार्डही फेकून दिलं आणि आमच्या प्रकाश आंबेडकरांना आरेवाची भाषेत त्यांनी शिवीगाळ केली. त्याचा मनस्ताप आल्याने मी त्यांच्या गाडीवर चढून त्या काचेवर लात मारली आणि ती काच फोडली. हा जरी माझा गुन्हा असला तो मी कबूल करतो, पण ह्यांनी आमच्या प्रकाश आंबेडकरांना जी आरेरावीची भाषा करून जी जातीवाचक शिवीगाळ केलेली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आज मी गारगाव पोलीस स्टेशन इथं आलेलो आहे. आणि त्यांनी मला एवढं म्हणजे तिथून चाळकवाडी इथून एक स्कॉर्पिओ बोलावली आणि सात आठ जण त्या स्कॉर्पिओमध्ये आले आणि कोण तो प्रकाश आंबेडकर आणि काय तो आमची तू काय वंचित चालले कार्यकर्ता लय गेला का असं मला मला सुद्धा त्यांनी जातीवाचक शिवीगाळ केली आणि माझा शर्ट फाडला, माझं तोंड फुटलेलं आहे, माझं डोकं सुद्धा फुटलेलं आहे आणि मला मारहाण केली, मला ओढत नेलं त्यांनी. जवळजवळ ते एन एच हायवेवाली पाच सहा जण आणि ती लोक पाच सहा जण, दहा बारा जणांनी मला मारहाण केलेली. माझी हीच मागणी आता गारगाव पोलीस स्टेशनला का त्या सर्वांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी, अन्यथा मी गारगाव स्टँड इथे दोन दिवसात गारगाव पोलीस स्टेशन इथे दोन दिवसात अमरण उपोषणाशी बसणार आहे. आणि आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांना जी विटंबना झालेली आहे त्या विरोधात त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी मी आज इथं गारगाव पोलीस स्टेशनला आलेलो आहे.
तर तळपे यांना झालेल्या मारहाणीचा निषेध शिवसेना अनुसूचित जाती विभागाच्या अहिल्यानगर जिल्हा अध्यक्षा पूजा सोनवणे, वनकुटे गावचे माजी सरपंच बाळासाहेब हांडे यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी पूजा सोनवणे, शिवसेना जिल्हाध्यक्ष, अनुसूचित जाती विभाग. आज एका खूप गंभीर विषयावरती बोलावंसं वाटतंय. खरं तर वंचित बहुजन आघाडी जिल्हा संघटक आमचे भाऊ शिवाजी वंसी तळपे हे एक महामार्गावरती झालेल्या अपघाताला न्याय मिळवून देण्यासाठी किंवा त्या बिचाऱ्याची मदत करण्यासाठी तिथे बोटा या ठिकाणी पोहोचलेले असता त्यांना एन एच आयच्या लोकांनी मारहाण केली. खरं तर विषय असा गंभीर आहे की कुणाची मदत करायला जावी की नाही हा प्रश्न उत्पन्न झालाय. एखाद्या पीडिताची, एखाद्या अपघातग्रस्त इसमाची मदत करायला गेलेल्या माणसाला जर का मारहाण होत असेल तर पुढे एखादा माणूस जीवानिशी गेला तर त्याच्या त्या निधन झालेल्या माणसाच्या डेड बॉडीला उचलण्यासाठी किंवा त्याला त्याचा जीव वाचत असेल तर वाचवण्यासाठी एखाद्या माणसाने समोर यावं की नाही? बोटा ग्रामस्थांनी, तिथल्या पंचक्रोशीतल्या लोकांनी केळवाडीचा आज दिनांक एकवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी बोटा या ठिकाणी अपघात झाला. तिथल्या त्या माणसाला तिथल्या पंचक्रोशीतल्या लोकांनी वाचवण्याचा प्रयत्न केला. रस्त्याचे काम चालू आहे, एन एच I साठ, राष्ट्रीय महामार्ग साठ, पुणा नाशिक हायवेचे जे काम चालू आहे त्या कामाच्या ठिकाणी त्यांना बोटा ग्रामपंचायत यांनी पंधरा दिवस आधीच ताकीद देऊनही, ते अर्ज देऊनही जर का ते काम आहे त्या स्थितीतच आहे. जवळपास आठ दिवसात वीस पंचवीस अपघात, कदाचित जास्त अपघात झालेले आहेत त्या महामार्गावरती. बोटा गावातील वाघमारे वस्ती, एका वस्तीवरचेच नऊ अपघातग्रस्त लोक आहेत की ज्यांना हवं तर जाऊन चौकशी करा, विचारपूस करा, त्याच एका कॉलनीमध्येच नऊ जणांचा अपघात झालेला आहे. सणासुदीच्या काळात जर का अशा लोकांचे अपघात होत असतील महामार्गाच्या दुर्व्यवस्थेमुळे, तर त्या सणासुदीचा आणि राहिलेल्या लोकांचं काय सरकार काय पाहत आहे? आणि सरकारला म्हणण्यापेक्षा हे महामार्गाचे लोक आहेत, जे एन एच आयचे लोक आहेत, जे आपल्यावर वारंवार जाता येता टोल आकारतात, त्या लोकांनी या लोकांना अपघात होण्यासाठी टोल आकारतायत की त्यांना अपघात होऊ नये म्हणून रस्त्याची कामं चालू आहेत, हा प्रश्नचिन्ह उभं राहिलेला आहे. आज वंचित बहुजन आघाडी शिवाजी बन्सी तळपे यांच्यावरती जो अज्ञातांनीच म्हणावं लागेल खरं तर, ज्या अज्ञातांनी एन एच आयच्या लोकांनी जो हल्ला केला आहे, त्यांना मारहाण केली आहे, याचा मी पूर्णपणे निषेध व्यक्त करते.
आज बोटा परिसरामध्ये जी काही बोटापासून एक तीन किलोमीटर अंतरावर जी घटना घडली त्यामध्ये एका इसमाचा अपघाती मृत्यू झाला. त्या माध्यमातून आमच्या वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटनेचे कार्यकर्ते, सं ज्यांनी संघटन वाढवलं असे क्रियाशील कार्यकर्ते प्रत्येक ठिकाणी सुखादुखात सहभागी असतात. ते आजही त्या ठिकाणी त्यांना जेव्हा ही घटना कळली त्या ठिकाणी ते उपस्थित राहिले. परंतु काही अज्ञात लोकांनी, असं मला म्हणावं लागेल, त्या ठिकाणी येऊन त्यांच्यावरच हल्ला केला. अशा अनेक प्रकारच्या घटना या ठिकाणी घडतात. आम्ही सर्वच मंडळी पठार भागातील गारगाव असतील, बोटा असतील, अनेक कार्यकर्ते असतात. या ठिकाणी आंबेपाट्यावर देखील यापूर्वी अनेक प्रकारचे ॲक्सिडेंट होत होते. त्या ठिकाणी आम्ही आंदोलनं केली. आम्हाला आज आठ दिवसच झाले नाही, आम्ही त्या ठिकाणी वॉरंट कॅन्सल करून आलो. मग एक सामाजिक कार्य का काम करत असताना इथून पुढं कोणत्यात यायचं का नाही, पडायचं का नाही, हा मोठा या ठिकाणी प्रश्न पडतो. आज दादांवर झालेला जो काही हल्ला आहे त्याचा मी पठार भागाच्या वतीने निषेध करतो. अशा पद्धतीनं जर या गो गोष्टी घडत असतील तर भविष्यामध्ये काय याचा प्रश्न आम्हाला निश्चितपणे पडतो.
तर घडलेल्या घटनेनंतर शिवाजी तळपे यांनी महामार्गावर ठाण मांडून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. मात्र घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके, दत्तू गभाले, दत्तात्रय आंधळे यांसह महामार्ग पोलिसांनी तळपे यांना ताब्यात घेत घारगाव पोलीस ठाण्यात नेण्यात आले होते. या प्रकरणी शिवाजी बनसी तळपे यांनी टोल प्रशासनाचे तीन कर्मचारी व इतर पाच ते सहा जणांविरोधात तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानदेव मरबळ करीत आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, बोटा.
त्यांनी मला मारहाण केली. नाही, पहिलं त्यांना अटक करायचं, पहिलं अटक, पहिलं अटक, मग बाकीचं.
काय
पहिलं त्यांना.
दादाने बोलावलंय.
माझी गाडी.